नमस्कार, मी विशाल पाटील. न्यूज प्लॅनेटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तीन मोठ्या घडामोडींनी आज महाराष्ट्राच्या हृदयाची धडधड वाढवली आहे. पहिली घटना ही मुंबईच्या पवई परिसरातील. पवईमध्ये मुलांना बळजबरीनं एकाच घरामध्ये डांबून ठेवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार आज उजेडात आला. आज सायंकाळच्या गडद छायेमध्ये या घटनेमुळे पालकांमधील चिंता अधिक वाढली आहे. काय आहे नेमकी ही घटना, मुलांसोबत काय घडलं आणि त्यांच्या सुटकेसाठी काय करण्यात आलं हे सर्व आपण जाणून घेणार आहोतच. एका बाजूला पवईमधील समाजमन हादरलेलं असतानाच दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या राजकीय गोटातही हालचाल वाढली आहे. शालेय आणि सामाजिक प्रश्नांवर नेहमीच ठाम भूमिका घेणारे बच्चू कडू आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यामध्ये महत्त्वाची बैठक पार पडते आहे. त्यावरती lokshahi मराठीची नजर आहेच. शेतकऱ्यांसाठी बच्चू कडूंनी महाएल्गार पुकारलाय आणि या बैठकीमध्ये तोडगा निघणार का याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. दरम्यान काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेनंतर मनसेनंही आता प्रेझेंटेशनद्वारे मतचोरी झाल्याचा आरोप केलाय. कशी झाली आहे ही मतचोरी आणि मनसेनं नेमकं काय गणित मांडलं हे सर्व जाणून घेऊयात सविस्तर पुढल्या तासाभरात. तर सुरुवातीला दिवसभरातील महाराष्ट्राला हादरवून टाकणारी पहिली मोठी आणि महत्त्वाची बातमी ती देखील मुंबईतल्या हाय क्लास समजल्या जाणाऱ्या पवई परिसरामधली. मुंबईतल्या पवईमधील एका गंभीर घटनेची सध्या मोठी चर्चा सुरू आहे. ऑफिसमधून तुम्ही बाहेर पडलेले असाल, तुमच्यापर्यंत हे व्हिडिओज आलेले असतील आणि नेमकं काय घडलंय हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्यासोबत राहा. आर ए स्टुडिओ नावाचा एक स्टुडिओ आहे जो मुंबईतल्या पवी पवई परिसरामध्ये आहे. साधारणतः सतरा मुलांना त्या ठिकाणी डांबून ठेवणाऱ्या रोहित आर्य या व्यक्तीचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे. ओलीस ठेवलेल्या मुलांची सुटका करत असताना रोहितनं पोलिसांवरच गोळीबार केला आणि त्या चकमकी दरम्यानच रोहितला गोळी लागल्याची माहिती मिळते. पोलिसांच्या कारवाईवेळी रोहित आर्यच्या छातीला गोळी लागली होती. मुलांची सुटका केल्यानंतर रोहित आर्य याला रुग्णालयामध्ये देखील दाखल करण्यात आलं होतं, मात्र त्याचा मृत्यू झालेला आहे. तर ही माहिती अशी मिळते की पवईमधील आर ए स्टुडिओमध्ये एका वेब सिरीजसाठी ऑडिशन देण्यासाठी मुलं आलेली होती. यातील सतरा मुलांना ओलीस ठेवण्यात आलं होतं अशी माहिती समोर आलेली होती. मुलांना डांबून ठेवल्याचं समोर येताच सगळीकडे एकच खळबळ उडाली. पोलिसांनी देखील या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत या स्टुडिओकडे लगेचच धाव घेत रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. आपण दृश्यांमध्ये ज्या प्रकारे पाहू शकतोय हाच तो स्टुडिओ आहे ज्या ठिकाणी सतरा जणांना ओलीस ठेवण्यात आलेलं होतं.
रोहितकडे यावेळेला एक एअरगन होती अशी देखील माहिती पोलिसांनी दिली आहे. मुलांना डांबून ठेवल्यानंतर त्यानं एक व्हिडिओ देखील पाठवला. मला काही प्रश्न विचारायचे आहेत असे तो या व्हिडिओमध्ये बोलताना दिसतोय. सुरुवातीला हा व्हिडिओ तुमच्यासाठी. या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरण देत असताना रोहितनं एक मोठी आणि महत्त्वाची घडामोड केली. सतरा मुलांची पोलिसांकडून सुखरूप सुटका होण्याआधी आपल्या ज्या काय सगळ्या मागण्या आहेत त्या संदर्भात आपण आतापर्यंत संपूर्ण प्रयत्न केलेले आहेत. या प्रयत्नांना अपयश आल्याचं रोहित आर्यचं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं. रोहित एका बाजूला म्हणतोय की हे पैसे आपल्याला परत मिळावे, आपल्याला पैशांची आवश्यकता असल्यामुळे या मुलांना ओलीस ठेवण्यात आलेलं नाही, तर माझ्या मागण्या या सरकारपर्यंत पोहोचाव्यात यासाठी मी हे कृत्य केल्याचं स्पष्टीकरण त्या त्यानं या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेलं होतं. एन्काउंटरमध्ये मात्र त्यानंतर रोहित आर्य ठार झालेला आहे. पोलीस ज्यावेळेला घटनास्थळी पोहोचले त्यावेळेला या स्टुडिओतून या सतरा जणांची सुटका कशी करायची हा सर्वात मोठा प्रश्न हा पोलिसांसमोर होता. पोलिसांनी युक्तीचा वापर केला. पोलिसांनी थेटपणे त्या ठिकाणी असलेल्या बाथरूमच्या खिडकीच्या माध्यमातून आतमध्ये प्रवेश मिळवला. त्यानंतर या मुलांची सुटका करण्यात आलेली होती. मात्र मुलं ज्यावेळेला या आतमध्ये अडकून पडलेली होती त्यावेळेला मात्र त्यांची सुटका होण्याआधी त्यांच्याबरोबर नेमकं काय घडलं हे आता पोलीस तपासानंतर स्पष्ट होताना दिसेलच. मात्र रोहित आर्यचा एन्काउंटर झालाय एवढं मात्र नक्की. तर कोण होता रोहित आर्य यावर एक नजर. रोहित आर्य हा कंत्राटदारही होता. शिक्षण मंत्रालयाकडून त्याला एक कंत्राट मिळालेलं होतं. कंत्राटाचे पैसे त्याला मिळाले नसल्याची माहिती समोर येते. तर रोहित आर्य मानसिक रुग्ण असल्याचीही चर्चा आहे. पवईमधील या ओलीस नाट्याची माहिती ज्यावेळेला पोलिसांना मिळाली त्यावेळेला रोहित सोबत पोलिसांनी चर्चा करून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यातून काहीही निष्पन्न झालं नाही आणि त्यानंतर मग पोलिसांनी बाथरूमच्या काचा तोडून आत प्रवेश केला. यावेळी पोलीस आणि रोहित आर्य यांच्यामध्ये चकमक झाली. या चकमकीमध्ये रोहित आर्याच्या छातीला गोळी लागली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेत लगेच रुग्णालयातही पाठवलं. रुग्णालयातच रोहितचा मृत्यू झाला. सध्या सर्व सतरा मुलं सुखरूप असल्याची माहिती आहे.
तर पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे आर्यचं एन्काउंटर त्यांनी केल्याचं देखील कळतंय. आर्यच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देत हे एन्काउंटर घडलं. मुलांच्या आणि पोलिसांच्या बचावासाठी गोळीबार करावा लागल्याचं स्वतः त्यांनी सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे यांनी रोहित आर्यच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देत त्याचंच एन्काउंटर केलं. अमोल वाघमारे यांनी मुलांच्या या पोलिसांच्या बचावासाठी गोळीबार केल्याचं अखेर निष्पन्न झालं. अर्थातच ही संपूर्ण घटना शिक्षण विभागाशी निगडीत असल्या कारणामुळे लगेचच लोकशाही मराठीनं एक महत्त्वाचं पाऊल उचललं. मुंबईच्या पवईतील रोहित आर्य एन्काउंटर प्रकरणावरती माजी मंत्री दीपक केसरकरांना आम्ही लगेचच संपर्क साधला. त्यांनी आमच्याशी संवाद साधला. घडलेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी आहे. रोहित आर्य हा सामाजिक कार्यकर्ता होता, मात्र त्यांना असं पाऊल उचलणं हेच मुळात चुकीचं आहे आणि त्यामुळे पुढील सर्व प्रकार उद्भवला असल्याचं त्यांनी सांगितलं. तर याच संदर्भात मंत्री उदय सामंतांनी देखील प्रतिक्रिया दिली.
घडलेला प्रकार अत्यंत दुर्दैवी आहे. रोहित आर्य हे एक स्वच्छता मॉनिटर नावाची स्कीम चालवत होते, सामाजिक कार्यकर्ते होते, परंतु त्यांनी असं टोकाचं पाऊल उचलून मुलांना ओलीस धरणं हे चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यामध्ये हा पुढचा प्रकार उद्भवलेला असावा. एकंदरीतच झालेला प्रकार दुर्दैवी आहे.
याबाबत मी देखील माहिती घेतल्यानंतर कळलं की काही शासकीय बिलांच्या संदर्भामध्ये त्यांना हा प्रकार केलेला होता. शेवटी पोलिसांनी केलेली कारवाई याच्यावरचं उत्तर पोलीसच देऊ शकतात, परंतु लहान मुलांना ओलीस ठेवणं, स्वतःला पैसे मिळवण्यासाठी त्यांचा वापर करणं हे शंभर टक्के चुकीचं आहे आणि याच भावनेनं कदाचित प्रशासनानं किंवा पोलिसांनी ही कारवाई कारवाई केलेली असावी.
आणि याच संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी स्वतः धनराज वंजारी सर आपल्यासोबत आहे. धनराज वंजारी सर, आज पोलिसांनी ज्या प्रकारे एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं, अतिशय शांततेनं आणि शिताफीनं एका बाजूला मुलांचे प्राणही वाचवले, मात्र आर्यची जी मागणी होती ती मागणी अमान्य करण्यासारखीच होती, कारण मुलांना ओलीस ठेवणं हेच मुळात चुकीचं होतं. याची एक पार्श्वभूमी जी आत्ताच आपण प्रेक्षकांना समजावून सांगितली की एका बाजूला पैशाचं कंत्राट आणि त्यातनं न मिळालेले पैसे ते मिळावे यासाठी या मुलांना किडनॅप करणं किंवा ओलीस ठेवणं इतकंच मर्यादित नव्हतं, तर मला काय म्हणायचंय हे मला इतरांपर्यंत पोहोचवायचं होतं म्हणून आपण हे कृत्य केल्याचं त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. एकंदरीत या कारवाईकडे आपण कसं पाहता? क्रिमिनल रेकॉर्ड नसताना देखील ज्यावेळेला एखादा व्यक्ती अशा प्रकारचं पाऊल उचलतो त्यावेळेला मानसिकता काय असते, पोलीस कुठल्या अँगलमधून या घटनेचा तपास करतात आणि मग ज्यांना अडकवून ठेवलेलं आहे, ज्यांना ओलीस ठेवलेलं आहे त्यांना कशा प्रकारे बाहेर काढलं जातं?
झालेला प्रकार हा अतिशय दुर्दैवी आहे, असं व्हायला नको होतं.
हम्म.
खरं तर रोहित आर्या जो आहे त्याची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे किंवा काय त्याचं बॅकग्राऊंड आहे असं काही दिसत नाही, ब्लॅक स्पॉट.
बरोबर.
पण तसं असतं तर कदाचित त्याला शिक्षण विभागाचा जो एक कॉन्ट्रॅक्ट मिळाला होता ते तो सुद्धा त्याला मिळाला नसता.
हम्म, हम्म, हम्म.
कारण जेव्हा शासन कोण कोणाला तरी कॉन्ट्रॅक्ट देतं तेव्हा त्याची शहानिशा आणि गुप्तचर यंत्रणेकडून पण चौकशी होते की हा माणसाचं एकंदर कॅरेक्टर कसं आहे आणि कॅरेक्टर व्हेरिफिकेशन ठीक असेल म्हणून दिलं होतं.
बरोबर.
त्यात तपासून बघायला पाहिजे की त्याला कोणाच्या शिफारसीवरून कॉन्ट्रॅक्ट दिला होता का, की काय नेमकं घडलं होतं. आणि कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर त्याची जी मागणी होती की बाबा मला माझे पैसे मिळाले नाही, मी काम केलेलं आहे, त्याचे पैसे मला मिळाले नाहीयेत, तर ते पैसे का मिळाले नाही, कशामुळे मिळाले नाही, त्यासाठी आपली शासकीय लाल फितीची दिरंगाई आहे ती कारणीभूत होती की एकंदर त्याच्याकडून काही पूर्तता होत नव्हती कागदोपत्राची, जे काही असेल ते.
हम्म, हम्म. बर.
पण आजच्या प्रकरणावरून ज्या प्र-, प्रमुख गोष्टी समोर येतात आहे त्या अशा आहेत की त्याला पेमेंट मिळाला नसल्यामुळे तो वैफल्यग्रस्त झाला आणि त्या फ्रस्ट्रेशनमध्ये त्यांनी असा डाव रचला, काहीतरी त्याच्या डोक्यामध्ये प्लॅन असेल, त्याला आपण इव्हिल प्लॅन म्हणूया आज, कारण झालं ते एवढं दुर्दैवी आहे की इव्हिल आयडिया त्याच्या डोक्यामध्ये अशी आली की काही मुलांना आपण ऑडिशनच्या नावाखाली बोलवायचं आणि त्यांना ओलीस धरायचं, त्यांना ओलीस धरल्यानंतर आपण आपल्या मागण्या पूर्ण करून घेऊया, पोलिसांच्या माध्यमातून आपण शासनापर्यंत पोहोचूया, असा काहीतरी प्लॅन त्याच्या डोक्यामध्ये असावा.
हो.
आणि म्हणून त्यांनी त्या मुलांना बोलवलं, ओलीस धरलं आणि जेव्हा बातमी पोलिसांना मिळाली की असं झालेलं आहे तेव्हा पोलीस गेले. पोलीस गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना ऍक्सेस मिळाला नाही म्हणून ते बाथरूमची खिडकी तोडून आतमध्ये जेव्हा शिरले आणि इथे एन्काउंटर झालेलं आहे, कुठंतरी पोलिसाला एक कंपल्स कंपल्सरी सिच्युएशन निर्माण झाली पोलिसांसाठी.
हम्म, हम्म. बर.
ती कंपेलिंग सिच्युएशन अशी होती की त्याच्या हातामध्ये गन होती. आता ते एअर गन आहे, कुठली गन आहे किंवा त्याच्या हातात जी गन आहे ती पोलिसांनी बघितल्यानंतर एअर गनच वाटली वाटेल की काय, आणि त्यांनी जर एखाद्याला फायर केला आणि मेला, कोणी कोणाचा जीव जात असेल आणि पोलीस तिथे हजर असतील, पोलिसांच्या डोळ्यासमोर हे होत असेल, तर महत्वाचा पैलू आहे दोन की एक तर स्वरक्षणार्थ तो गोळीबार पोलिसांवरही क-, केला जाऊ शकला असता आर्याकडून, किंवा मग एखाद्या पोलीस ठेवलेल्या मुला मुलीवर जर केला असता तर त्याचा प्राण गेला असता.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
म्हणजे स्वतःच्या प्राणाचं रक्षण आणि इतरांच्या प्राणाचं रक्षण हे दोन अँगल पोलिसांच्या समोर त्या ठिकाणी हे दोन डायमेन्शन आल्यानंतर मला वाटते पोलिसांनाही काही इलाज राहिला नाही आणि नाईलाजास्तव पोलिसांना फायरिंग करावं लागलं, असं आजचं चित्र आहे.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु विशाल, याच्यामध्ये सखोल चौकशी झाल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आजूबाजूचे विटनेसेस किंवा ह्याची सतरा मुलं, एक दोन चार मुलं नाही, सतरा मुलं, they all are the witnesses.
हम्म, हम्म.
तर हे साक्षीदार म्हणून त्याच्यात नेमकं काय झालं, त्याचं डिटोरिएशन त्याच्या सायकोलॉजीचं कसं होत गेलं हे याच्यावरून दिसून येते.
तसं पाहता हा नागपूरचा रहिवासी आहे, त्याचं काही बॅकग्राऊंड नाही आहे आणि अशा तरुण वयामध्ये अशा प्रकारचं वैफल्यग्रस्तता येणं मला वाटतं शासकीय पातळीवर एक मान मानवीय दृष्टिकोनातून सर्वप्रथम याची दखल घेतली गेली पाहिजे.
बरं बरं
राहता राहिला प्रश्न पोलिसांच्या फायरिंगचा, तर त्याची चौकशीमध्ये जी निष्पन्नता आहे ती होईल की खरंच ती सिच्युएशन डिमांडिंग होती का एन्काउंटर सारखी, आणि असं असेल तर याला दुर्दैवीच म्हणावं लागेल. आणि तरुणांनी असं लक्षात ठेवावं की आपल्या मागण्या किंवा आपलं कुठलंही काही म्हणणं असेल तर not at the cost of anybody's life, कोणाच्या जीवनाला वेठीस धरून तुम्ही असं आपल्या मागण्या मागू शकत नाही.
हम्म हम्म
ही पद्धत चुकीची आहे, ही मानसिक संतुलन ढळल्याचं लक्षण आहे. त्याचं सायकोलॉजिकल प्रोफायलिंग सुद्धा या संपूर्ण केसचं झालं पाहिजे असं मला वाटतं.
बरं धनराज सर, मात्र या संपूर्ण घटनेनं नेमकं काय शिकायचं? दुसरा महत्त्वाचा प्रश्न की इव्हिल प्लान जर असा मनामध्ये येत असेल तर आजपर्यंत या घटना भारताबाहेर म्हणजे परदेशात घडल्याचं आपण पाहिलेलं होतं, मात्र भारतातही ते कुठेतरी रुजू होताना दिसतंय. जर विद्यार्थी अशा प्रकारे किंवा कलाकार मंडळी आपल्याला कुठेतरी चान्स मिळेल हे पाहत एखादी जाहिरात पाहून एखाद्या स्टुडिओत जात असतील किंवा अनोळखी व्यक्तीला भेटत असतील तर आपण काय काळजी घ्यायला हवी या अनुषंगानं पोलिसांच्या तर्फे एखादा मेसेज देणं किती गरजेचं आहे किंवा या घटनेनं आपल्याला सगळ्यांना किती सतर्कता आणून दिलेली आहे, ती सतर्कता बाळगणं गरजेचं आहे. धनराज सर.
पोलिसांच्या तर्फे महत्वाचा संदेश एक निवृत्त पोलीस अधिकारी म्हणून मी हाच देईल की तरुणांनो, तुमची वैफल्यग्रस्तता, तुमची मानसिकता चिघळण्याची शंभर कारणं तुमच्या अवतीभोवती उपस्थित असतील आणि ती आहेत.
हम्म
काळ परत्वे वेळ बदलते तसं सिच्युएशन बदलते. आज बेरोजगारीचा प्रश्न आहे, जे शिक्षित आहे त्यांना आपलं टॅलेंट आहे, त्यांना टॅलेंट दाखवण्यासाठी पुरेसे पुरेशी व्यासपीठ आमच्याकडे नाही आहे किंवा त्यांना अकोमोडेट करून घेतल्या जात नाही.
हम्म
आणि तरुण पिढीचा जो कल आहे आजकालचा तो एक फायनान्शियल गेन मला कसा मिळेल आणि चंगळवाद कसा मी एकदम सुखवस्तू आणि चांगलं जीवन जगेल असा आहे. पण त्यासाठी कठोर परिश्रम हे आवश्यक असतात, जे तुमच्या आधीच्या पिढींनी घेतले ते तुम्हाला शिकलं पाहिजे.
नक्की हम्म हम्म नक्की
आणि ते जर नसतील तर छोट्या छोट्या कारणांनी सुद्धा तुम्ही फ्रस्ट्रेट होता, वैफल्यग्रस्त होता आणि त्या वैफल्यग्रस्त डिप्रेशन मधून तुमच्या हातून अशा ज्या कृती घडतात, हा एक मानसिक आजार आहे.
हम्म नक्की
कृपा करून तुम्ही ह्या अशा परिस्थितीला बळी पडू नका. स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही जर सन्मार्गाने आणि चांगल्या पद्धतीने प्रयत्न केले तर तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. आणि एखाद्या वेळी असंही होतं की एखाद्या ह्याच्यात खूप काही प्रयत्न केले सर, पण आम्हाला यशच मिळत नाही. ठीक आहे, सोडून द्या, पण that is not the end of life. आयुष्य पुढेही आहे.
बरोबर.
एखादी संधी जर हुकली तर आयुष्यात दुसरी मिळणारच नाही असं समजून चालायचं नाही. आणि अगदी टोकाचं पाऊल उचलून कसंही करून मी हे करेल हे म्हणणं हे एक प्रकारची मानसिक विकृती आहे. कृपा करून अशा प्रकारच्या मानसिक आजाराला, विकृतीला बळी पडू नका.
परिस्थिती येते पण परिस्थिती बदलली जाऊ शकते. आपण आपली मानसिकता मजबूत, धैर्यवान आणि सुदृढ, आरोग्यदायी ठेवली पाहिजे. Mental health is more important than physical health. एवढाच एका ओळीचा संदेश मला तरुणांना द्यावासा वाटतो.
नक्कीच, धन्यवाद धनराज वंजारी सर, तुम्ही या संपूर्ण प्रकरणाचा इतका मोठा खुलासा महाराष्ट्रातल्या जनतेसमोर केला. महाराष्ट्रातल्या जनतेसमोरची ही आज मोठी आणि अतिशय महत्त्वाची मोठी बातमी होती. मात्र मानसिक संतुलन कुठेही ढळू देऊ नका हाच संदेश देणारी ही आज दिवसभरातली पहिली आणि मोठी महत्त्वाची बातमी. पाहत रहा lokshahi marathi.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.